आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
हॉर्न वादातून रक्तरंजित हल्ला, अहमद खान यांचा खून, दोघं गंभीर जखमी, शहरात भीतीचं वातावरण. अकोला शहरातील मध्यवर्ती व नेहमीच गजबजलेल्या मस्तान चौकात मंगळवारी दुपारी एक किरकोळ वाटणारा हॉर्नचा वाद प्रचंड हिंसक वळणावर गेला आणि यामध्ये अहमद खान शकूर खान यांच्या छुऱ्यानं सपासप वार करून निर्घृण खून करण्यात आला. या हल्ल्यात दोघेजण गंभीर जखमी असून जिल्हा रुग्णालयातील ICU विभागात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार एक बाईकस्वार युवक वेगानं हॉर्न वाजवत निघत होता. त्याच्यावर अहमद खान व त्याच्या सोबत्यांनी नाराजी व्यक्त केली. त्यानंतर दोन्ही बाजूंमध्ये शब्दांच्या फैरी झडल्या, गोंधळ वाढत गेला. वातावरण तापल्यावर त्या बाईकस्वारानं कमरेतून छुरा काढत थेट अहमद खानवर वार केले. त्यानंतर त्यानं अन्य दोन जणांवरही वार करत पळ काढला. घटनास्थळी अक्षरशः रक्ताची चादर पसरली होती. सामान्य नागरिक भयभीत झाले होते. जखमींना तात्काळ जिल्हा सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून डॉक्टरांनी त्यांची प्रकृती नाजूक पण स्थिर असल्याचं सांगितलंय. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलाय. CCTV footage, प्रत्यक्षदर्शींचे जबाब घेऊन आरोपींचा शोध सुरू आहे. या हल्ल्यामुळे अकोला शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. हॉर्न का वाद ठरला जीवघेणा? विश्लेषणात असं स्पष्ट होतंय की शहरातील ट्रॅफिक, ध्वनी प्रदूषण आणि क्षुल्लक वादाचं लवकर हिंसाचारात रूपांतर होणं ही चिंतेची बाब आहे. संपूर्ण प्रकरणावर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी लक्ष केंद्रित केलं असून लवकरच आरोपीला अटक करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केलाय.